श्री स्वामी समर्थ, सद्गुरु स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या आम्ही स्वामींचे दास या आपल्या स्वामीमय चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामींच्या कृपेने नेहमीच तुमच्या आयुष्यात सुख, समाधान आणि आनंद असावा इतकीच मी आपल्या स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. भक्तांनो बघा, मी नेहमीच तुम्हाला आपल्या आम्ही स्वामींचे दास या स्वामीमय चॅनलमध्ये श्री स्वामी समर्थ महाराजांचे भक्तांना आलेले असंख्य अनुभव त्यांच्याच शब्दात सांगत असते. बऱ्याच वेळा स्वामी भक्तांच्या घरी घडलेल्या स्वामी लीला मी तुम्हाला आपल्या या चॅनलवरती अगदी पुराव्यांसकट दाखवत असते. मात्र आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला माझा स्वतःचा या गुरुचरित्र पारायण कालावधीमध्ये मला स्वामींनी दिलेला, दत्त महाराजांनी दिलेला एक अत्यंत भव्य दिव्य दृष्टांत तुम्हाला आजच्या या व्हिडिओमधून सांगणार आहे. नेहमीच तुम्ही सगळ्या स्वामी भक्तांचे अनुभव ऐकले असतील, मात्र आज या चॅनलवरती मी तुम्हाला माझाच अनुभव सांगणार आहे. अनुभव खूप सुंदर आहे, अनुभव खूप वेगळा आहे. माझ्या आयुष्यातील हा सर्वात दिव्य अनुभव आहे. खरं तर <clears throat> आपल्यापैकी असंख्य लोकांच्या घरामध्ये या दत्त जयंतीनिमित्त गुरुचरित्र पारायणाची सुरुवात झाली होती. असंख्य स्वामी मठांमध्ये, स्वामी केंद्रांमध्ये याग सुरू होते, प्रहर सुरू होते, गुरुचरित्र पारायण जे आहे त्याचे त्याचे अवधी सुरू होते. म्हणजे प्रत्येक ठिकाणी दत्त जयंतीनिमित्त दत्त महाराजांची, स्वामी महाराजांची काही ना काही सेवा ही सुरू होती. त्याच पद्धतीने मी देखील यावर्षी गुरुचरित्र पारायण करायला सुरुवात केली होती. आता मी जे पारायण करत होते ते संक्षिप्त गुरुचरित्र होतं. आपण जे गुरुचरित्र पारायण करतो ते सात दिवसांचं करतो, मात्र संक्षिप्त गुरुचरित्र हे तीन दिवसांचंही करू शकतो किंवा सात दिवसांचंही करू शकतो. खरं तर माझी मुलगी थोडी लहान आहे, छोटी आहे, पारायणातून सतत उठावं लागतं आणि त्याचसोबत मला तीन दिवसांनंतर बाहेरगावी एका कामासाठी जायचं होतं. त्यामुळे सात दिवस मला पारायण करणं शक्य नव्हतं. इच्छा खूप होती पण सात दिवस मला शक्य नव्हतं. मध्ये दोन दिवस माझे जाणार होते. आता हे मला अगोदरच माहिती होतं आणि गुरुचरित्र पारायण हे असं असतं की मध्ये आपण सोडू शकत नाही. मग अशा वेळेस मी संक्षिप्त पारायणाचा संकल्प केला आणि छानपैकी संक्षिप्त पारायणाला सुरुवात केली. तुम्हाला खरं सांगते, संक्षिप्त पारायण जे आहे त्याची सुरुवात करून मी संकल्पात, म्हणजे आता प्रत्येकजण संकल्पामध्ये वेगवेगळी गोष्ट वेगवेगळी इच्छा व्यक्त करतो. म्हणजे कोणी नोकरी, कोणी लग्न, प्रत्येकाची जी इच्छा असेल ती इच्छा आपण महाराजांना सांगतो. तसंच त्या संकल्पात मी महाराजांना एवढंच म्हटलं की महाराज मी तीन दिवस हे संकल्प मी तीन दिवस हा संक्षिप्त गुरुचरित्राचा संकल्प करत आहे. माझी खूप मोठी किंवा खूप काही अशी इच्छा नाही आहे. या तीन दिवसांमध्ये तुमचे चरण माझ्या घराला लागावे, या तीन दिवसांमध्ये तुमची घ तुमची भ्रमंती माझ्या घरामध्ये व्हावी, एवढीच माझी इच्छा आहे. आणि खरं सांगते तुम्हाला, मी एवढंच महाराजांनी फक्त माझ्या घरात यावं असं मी म्हटलं. पारायणाला सुरुवात केली. पहिलं पारायण छान झालं. दुसरं जे पारायण असतं हे दुसरं म्हणजे दुसरा दिवसही छान गेला. अगदी सकाळी उठून बाकीच्या सगळ्या गोष्टी करून मी छान पारायण केलं. त्यानंतरचा तिसरा दिवस होता. अगदी म्हणजे मी महाराजांना म्हणत होते की तुम्ही घरात या किंवा जे काही मी संकल्पात म्हटले तर तिथपर्यंत ठीक होतं. पण तिसऱ्या पारायणाच्या वेळेस बघा काय घडलं. छानपैकी पहाटेच उठून माझं पारायण झालं. त्यानंतर दिवसभरातली जी कामं असतात ती कामं माझी झाली. संध्याकाळच्या वेळेस एक चार साडेचारच्या वेळेस मी उद्यापनाची तयारी करत होते की आता आपण उद्यापन करूयात. उद्यापन करण्यासाठी बाजूच्याच शेजारच्याच एक दोन चार पोरांना फक्त मी बोलावलं होतं. त्यांना गोडाचं असं गोड बनवलं होतं. मुलांच्या उद्यापनाची मी तयारी म्हणजे सुरू केली होती त्या पारायणाची. आणि त्याच वेळेस माझ्या लक्षात आलं की आमचं जे देवघर आहे, म्हणजे आमचं आमच्या घरामध्ये जे आमचं देवघर आहे जिथे आपण देवांच्या मूर्त्या ठेवतो, तर त्या देवघराच्या खाली काहीतरी मला चित्र जाणवलं, काहीतरी एक चिन्ह दिसलं मला. जेव्हा ते चित्र मी व्यवस्थित बघितलं तर चक्क ते चित्र हे दोन पावलांचं होतं. तुम्ही थंबनेललाही बघू शकता. ते चित्र दोन पावलांचं होतं, म्हणजे दोन पावलं उमटली होती. मी रोज देवघर स्वच्छ करते, मी रोज देवघर साफ करते, कधीच कुठली एवढीशी घाण किंवा काहीही तिथे नसतं, कुठलं काही साठलेलं नसतं, काहीच नसतं. पण चक्क ही अचानक पावलं उमटलेली दिसली. आणि तुम्हाला खरं सांगते, मी व्यवस्थित बघितलं. काही <clears throat> वेळा अगोदर ती थोडीशी अशी मला म्हणजे अशी पुसट दिसत होती, पण जेव्हा मी ती व्यवस्थित बघितली तेव्हा एका तासानंतर ती दोनही पावलं अगदी गडद दिसत होती. आणि मग त्याच्यानंतर मला कळून चुकलं की महाराजांना जसं मी म्हटलं की महाराज तुम्ही माझ्या घराला फक्त तुमचे चरण लावा, तुम्ही माझ्या घरात फक्त भ्रमंती करा. आणि तेव्हा कळून चुकलं की या माझ्या पारायण सप्ताहात, या पारायण काळामध्ये महाराजांची भ्रमंती झालेली आहे, चक्क महाराजांचे चरण आपल्या देवघराला उमटलेले आहेत. तो एक पहिला अनुभव झाला. छानपैकी माझं जे काही उद्यापन होतं ते झालं. त्यानंतर तुम्हाला दुसरी गोष्ट सांगते की या पारायण कालावधीमध्ये मी जेव्हा पारायण म्हणजे पारायण करत असायचे, स्तोत्र आपलं जे अध्याय आहे हे अध्याय पठण करत असायचे, तेव्हा मी महाराजांना एक गोष्ट सांगायचे की आपला हा जो आम्ही सॉरी आपला हा जो चॅनल आहे आम्ही स्वामींचे दास, तर हा चॅनल मॉनिटाईज झालेला आहे आणि याची पहिली सॅलरी खरं तर आलेली नव्हती, म्हणजे पहिली जी काही इन्कम असेल तर ती आलेली नव्हती. तर मी महाराजांना नेहमी सांगत होते की महाराज याची जर सॅलरी या पारायण सप्ताहात या दत्त जयंतीच्या अगोदर जर आली तर ही संपूर्ण सॅलरी म्हणजे ही जी काही इन्कम आहे ती मी गोरगरीब लोकांसाठी, ज्यांना गरज असेल तर त्यांच्यासाठी मी ती यूज करेल, म्हणजे त्यांच्यासाठी मी ती वापरेल, असं मी स्पष्ट महाराजांना सांगत होते. आणि तुम्हाला खरंच सांगते, मोनाईट चॅनल मॉनिटाईज होऊन किंवा अप्लाय करून बरेच दिवस निघून गेले होते, महिना कधीच उलटून गेला होता, पण म्हणजे पैसे जे काही असेल ते आलेले नव्हते. आणि जसं मी महाराजांना म्हटले, जसे माझे तीन दिवसांचे हे पारायण पूर्ण झाले त्याच्या पुढच्याच दिवशी हे जे पैसे आहेत हे पैसे अकाउंटला जमा झाले. तो मेसेज आला आणि म्हणजे खूप ती गोष्ट माझ्यासाठी होती की बरोबर दत्त जयंतीच्या अगोदरच ते पैसे अकाउंटला जमा झाले. त्या रात्री खरं तर त्या रात्री मी खूप विचार केला, आपण हे करणार ते करणार, म्हणजे बऱ्याचशा गोष्टी मी ठरवल्या होत्या. त्या रात्री मी शांत झोपले आणि झोपेत माहिती नाही का, झोपेत पहिल्यांदा माझ्या स्वप्नात दत्त महाराज आले. बऱ्याच वेळा श्री स्वामी समर्थ महाराज स्वप्नात येत असत, पण यावेळेस पहिल्यांदा माझ्या स्वप्नात दत्त महाराज आले आणि हे दत्त महाराज मला मंदिराच्या बाहेर राहून आशीर्वाद देत होते. आता ते मंदिर कुठलं काय ते मला इतकं आठवत नव्हतं, फक्त एक मंदिर दिसत होतं आणि त्या मंदिराच्या समोर ते मला आशीर्वाद देत होते, इतकंच ते स्वप्न होतं. सकाळी छान वाटलं, उठल्यानंतर छान वाटलं की बाबा दत्त महाराजा स्वप्नात आले, म्हणजे स्वप्नात येणं ही खूप मोठी आणि भाग्याची गोष्ट. सो मला खूप ते छान वाटलं. त्याच्यानंतर मी ते जे पैसे होते, पहिली माझी इन्कम, ती मी सगळी अकाउंटमधून काढून घेतली. ए टी एमने मी सगळे पैसे काढून घेतले. आता या पैशांचं काय करायचं असा विचार केल्यानंतर म्हटलं थंडीचे दिवस आहेत तर आपण याचे काही ब्लँकेट्स घेऊयात, थोडंसं काहीतरी खायचं प्यायचं घेऊयात. आमच्या गावाच्या बाजूला वज्रेश्वरी, नित्यानंद बाबा अशी दोन तीन छान मोठी मंदिर आहेत की तिथे गरीब लोकं खूप बसलेली असतात, म्हणजे जे भिक्षा मागण्यासाठी बसलेली असतात. आणि त्यांच्याकडे तुम्हाला सांगते की इतक्या थंडीमध्ये त्यांच्याकडे काहीच नसतं, बिचारे थंडीत गारठलेली असतात. म्हणजे बघून मी जेव्हा पण तिथे जाते मला त्यांची बघून खूप वेळा दया यायची. तर मी आता विचार केला की याचे आपण ब्लँकेट वगैरे घेऊयात, थोडंसं खायचं वगैरे जे काही असेल ते घेऊयात. जसं ठरवलं तसं मी ब्लँकेट्स खरेदी करून आणले. एक बारा ब्लँकेट्स होते, त्याच्यासोबत खायचं जे पॅकेट्स असतात ते मी घेतले. त्यानंतर जेव्हा मी त्या वज्रेश्वरीच्या मंदिरामध्ये गेले, तिथे गेल्यानंतर ती जी लोकं तिथे बसलेली होती तर त्या सगळ्या लोकांना मी छान ब्लँकेट्स दिले, खायचं जे काही मी वडापाव वगैरे घेतले होते, त्याच्यानंतर <clears throat> पिण्यासाठी पाणी घेतलं होतं, म्हणजे पाण्याच्या बॉटल्स घेतल्या होत्या, अशा बऱ्याच गोष्टी घेतल्या होत्या. तर सगळ्यांना मी त्या गोष्टी देत होते. बरोबर तिथे बसलेली अकरा लोकं होती, मी वस्तू बारा घेतल्या होत्या, एक वस्तू माझी शिल्लक राहिली. अकरा बायका वगैरे तिथे बसल्या होत्या, त्यांना माझं देऊन झालं, एक माझ्याकडे शिल्लक राहिलं. म्हटलं वाटेत कुणी भेटलं तर मी त्याला देऊन टाकेल. छान त्या मंदिरामध्ये देवीचं दर्शनही झालं, कारण मार्गशीर्ष महिना सुरू होता, देवीचं मंदिर आहे आणि खूप गर्दी असते. देवीचं दर्शन झालं, देवीची ओटी वगैरे भरली, त्या लोकांना ते जे काही आहे ते देऊन झालं. मी पायऱ्या असं उतरत होते, जेव्हा मी पायऱ्या उतरत होते तेव्हा एक शेवटची पायरी शिल्लक होती आणि शेवटच्या पायरीवरती एक माणूस उभा होता.
या माणसाने भगवे वस्त्र परिधान केले होते. त्यांच्या अंगामध्ये काही नव्हतं, फक्त एक लंगोटसारखं त्यांनी भगवे म्हणजे आपण लुंगी म्हणतो ना त्या पद्धतीने ते घातलं होतं. हातामध्ये म्हणजे ज्याला आपण भिक्षा म्हणतो, भिक्षा मागतात, भीक मागतात, तर ते त्यांच्या हातामध्ये होतं आणि त्यांनी मला आवाज दिला. मी नेहमी त्या मंदिरात जाते, तिथल्या सगळ्यांना ओळखते, पण त्यांना मी पहिल्यांदा पाहिलं होतं. त्यांनी मला स्वतःहून आवाज दिला आणि ते म्हणाले की मला रिकामच ठेवणार आहेस का? मला म्हणजे ते असं जे स्पष्ट म्हणाले की मला रिकामच ठेवणार आहेस का, मला न मला न देता कुठं चाललीस, असं ते म्हणाले. मी पटकन दचकून त्यांच्याकडे बघितलं. त्यानंतर मी ते जे ब्लँकेट होतं अगदी मलाही खूप म्हणजे छान वाटलं, प्रसन्न वाटलं की कोणीतरी आपल्याकडनं मागते आणि कोणीतरी म्हणजे कोणाला तरी गरज आहे. सो मी ते जे ब्लँकेट आणि खायचे जे पुढे होते ते त्यांच्या हातामध्ये दिले, त्यांना दिले. त्यांचे चरणधर म्हणजे त्यांच्या पायावरती मी डोकं ठेवलं, नमस्कार केला आणि त्यावेळेस ते त्यांच्या तोंडातून म्हणाले श्री गुरुदेव दत्त. मी सगळ्यांच्या पाया पडले होते. मी नेहमीच नेहमीच मी आपला जो नवरात्रीचा कालावधी असतो तिथे मी त्या सगळ्या बायकांच्या ओट्या भरते, मी बऱ्याच गोष्टी करत असते, पण कधीच मला असा असा आशीर्वाद कोणी दिला नाही. पण त्यांच्या तोंडातून निघालं श्री गुरुदेव दत्त. म्हणजे तो शब्द ऐकला आणि मी त्यांच्याकडे दोन मिनिटं बघत राहिले. त्यानंतर मग मी जे काही माझं सगळं होतं ते मी घेऊन निघून गेले. जे काही साहित्य होतं ते घेऊन मी घरी आले. त्यानंतर मी दुसरा विचार केला की आपण दुसऱ्या दिवशी पुन्हा जाऊयात, ते बाबा पुन्हा तिथे दिसता दिसतायत की आप म्हणजे दिस दिसत आहेत का, आपण तिथे जाऊन बघूयात. म्हणून दुसरं, कारण आमचा रोजचा जाण्याचा असा रूट जो आहे तो तोच, म्हणून दुसऱ्या दिवशी मी पुन्हा गेले, मंदिरात दर्शन घेतलं. नंतर तिथे ज्या बायका होत्या त्या मला नेहमीप्रमाणे ओळखत होत्या, त्यांच्याशी छान गप्पा वगैरे झाल्या. आणि मग नंतर त्या बायकांना मी म्हटलं की इथे जे बाबा काल होते ते रोज येतात का? त्यावेळेस त्या बायका म्हणाल्या नाही, आम्ही इथेच असतो, आम्ही नेहमी अगदी इतकी वर्ष झाले आम्हीच इथे असतो, इथे कुणीही बाबा नसतात. मग मी त्यांना म्हटलं की ते काल भगवे वस्त्र परिधान केलेले इथेच बघा तुमच्या समोरच हे बाबा बसलेले. मी त्यांनाही ब्लँकेट दिलं. त्यावेळेस तिथे ज्या अकरा बायका होत्या त्या अकरा बायकांमध्ये कुणीच सांगितलं नाही की तिथे ते म्हणजे होते किंवा ते असतात, कुणीच नाही. सगळ्यांनी सांगितलं आम्हाला माहिती नाही, आम्ही बघितलं नाही. म्हणजे त्यावेळेस मला ते कळून चुकलं की तो दत्त महाराजांचा दृष्टांत असावा, ते साक्षात रूपी दत्त महाराज असेल, कारण त्यांनी मला श्री गुरुदेव दत्त हा आशीर्वाद दिला. स्वतःहून त्यांनी माझ्याकडनं ते मागवून घेतलं आणि त्यानंतर म्हणजे ते त्याआधीही ते कुठे दिसले नाही आणि त्यानंतरही ते कधीच तिथे दिसले नाही. सो ते तीन दृष्टांत या गुरुचरित्र पारायणात मला झाले. म्हणजे पहिला ती चक्क पावलं उमटलेली, दुसरा दृष्टांत म्हणजे बरोबर त्याच टायमामध्ये ते पैसे जमा झाले आणि तिसरी गोष्ट म्हणजे माझी खूप इच्छा होती दान करण्याची, तर या मार्गशीर्ष महिन्यात दत्त जयंतीच्या कालावधीमध्येच माझ्याकडनं ते दान झालं आणि ते दान करत असतानाच दत्त महाराजांचा इतका मोठा साक्षात्कार झाला.
तर माझा हा स्वतःचा हा पर्सनली अनुभव होता, खरंच छान वाटलं. पुन्हा एकदा मला हे संक्षिप्त गुरुचरित्र पारायण जे आहे ते करण्याची खूप इच्छा आहे. जेव्हा महाराजांची इच्छा असेल तेव्हा ते माझ्याकडनं नक्कीच करून घेतील. पण तुम्हाला माझा हा अनुभव कसा वाटला कमेंट करा आणि असे छान छान आपल्या चॅनलवरती अनुभव ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. तुमचेही काही असे अनुभव असतील तर आपल्या या चॅनलमध्ये नक्कीच शेअर करा. भेटूयात पुन्हा एकदा अशाच एका नवीन सुंदर आणि छान व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ, सद्गुरू स्वामी समर्थ.